शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहो हळद चंद्राईमध्ये. आपण इथं बघू शकता हळद चंद्राईने कशा प्रकारे थोंब केले आहेत. हे बघा, अशा प्रकारे भरगच्च थोंब केले आहेत. जेठा पण जाड आलेला आहे, फुटवे पण भरपूर काढले आहेत. बघा अशा प्रकारे. आणि पानाची जी जाडी आहे ही जाडी बघा कशा प्रकारे आपण इथं बघू शकता. आणि लांबी बघा, केळीच्या पानासारखी लांब अशा प्रकारे. ही आहे हळद चंद्राई. मागच्या वर्षी भरघोस उत्पन्न दिल्यानंतर आपण यावर्षी क्षेत्र वाढवलेलं आहे. तर आज आपण इथं बघू शकता हा जो हळदीचा प्लॉट आहे बघा, एकदम जबरदस्त आहे. कुठेही करप्या वगैरे वाटत नाही किंवा कुठलं पान करपलेलं वाटत नाही. आणि हाईट जी आहे ही हाईट साधारणतः 3.5-4 फुटापर्यंत आलेली आहे. आणि आपण याला वाढरोधक पण टाकलेलं आहे, कारण जास्त हाईट असल्यामुळं आपल्याला आतमध्ये जाऊन ड्रीपच्या नळ्या वगैरे तपासता येत नाहीत. कुठं लिकेज वगैरे झालं तर ते आपल्याला बंद करता येत नाही. त्यामुळं आपण वाढरोधक टाकलेलं आहे. याच्यामध्ये आपण कल्टर टाकलेलं आहे साधारणतः 7 मिली 15 लिटर पाण्यामध्ये. तर अशा प्रकारे आता आपण हळदीचं बघू शकत आहात. आणि 3 खताचे डोस झालेले आहेत आणि 3 फवारेसुद्धा झालेले आहेत. आणि हे सर्व झाल्यानंतर आजची पोझिशन अशा प्रकारे आज आपण इथं हळदीची बघू शकतो. 4.5 फुटाचे बेड आहेत आणि त्याच्या दोन्ही लाईनच्या आतमध्ये जी एक एक फुटाच्या दोन लाईन आहेत बेडवर, त्याच्या आतमध्ये अशा प्रकारे आपण ड्रीपची नळी घेतलेली आहे. इथे ड्रीपची नळी बघू शकता आपण. आणि त्याच्या आतमध्ये आपण खतं वगैरे इथे टाकत असतो, परंतु आता खतं वगैरे हाताने टाकणं बंद होणार आहे, कारण आता हळद ही फार उंच झाली 3.5-4 फुटापर्यंत. त्यामुळं आता या ड्रीपच्या नळीमधूनच आपण फिल्टरमार्फत इथं खतं वगैरे सोडणार आहोत. तर सध्या जी पोझिशन आहे हळदीची, तर ही अशा प्रकारे आपली हळद आहे.